नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललो आहे परत कोकणात, एका सुंदर समुद्रकिनाऱ्याला आपण भेट देतो आणि तिथं मी तुम्हाला काही खास दाखवणार आहे.
राधानगरी प्रवासाच्या दरम्यान आम्हाला दिसला आपला राज्यप्राणी शेकरू. राधानगरी, फोंडा, कणकवली, कसाळ, कुडाळ करून आम्ही पोचलो वेंगुर्ल्यात. वेंगुर्ल्यामध्ये तुम्ही जेवणार असाल तर मी एक छान जागा सांगते, रेडकर बंधू भोजनालय. इथे शाकाहारी आणि माशाचं जेवण खूप छान मिळतं. यांचे उकडीचे मोदकसुद्धा खूप सुंदर असतात. तुम्हाला इथे मोठ्या गाड्यांसाठी पार्किंगसुद्धा मिळेल. तुम्ही वेंगुर्ल्यात असाल तर नक्की ट्राय करा. आत्ता समोर जो व्ह्यू दिसतो आहे तो आहे vengurla बंदर आणि इथून आपण जात आहोत वांगणी बीचकडे, जे वेंगुर्ल्यापासून 7 ते 8 किलोमीटरवर आहे. इथं मी राहिले होते कोंडुरकर न्याहारी निवास. वांगणी बीचपासून 2च मिनिटाच्या अंतरावर हा होमस्टे आहे. रूम घेतली आणि थोडा वेळ विश्रांती घेतली. देवगड हापूस आंबा इथं तयार होतो आहे. या परिसरात मला सतत पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. त्याला कारणही तसंच आहे, कारण इथं खूप फळांची झाडं आहेत. काजू, जाम, चिक्कू अशी झाडं तर आहेतच, पण फणस, नारळ, सुपारी, कोकम, नीरफणस, तमालपत्र, जायफळ आणि धूपचं सुद्धा झाड आहे, जे मी पहिल्यांदाच पाहिलं. सनसेटसाठी समुद्रावर गेलो आणि ते खास कारण पाहण्यासाठी सुद्धा, ज्यासाठी आम्ही वांगणी बीचवर आलो आहोत.
आणि हेच आहे ते खास कारण. ऑलिव्ह रिडले कासवांची पिल्लं पाहण्यासाठी आणि त्यांचा समुद्रापर्यंतचा प्रवास अनुभवण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. ही आहे कासवांची हॅचरी, म्हणजे जिथे कासवांच्या अंड्यांचं संवर्धन केलं जातं ती जागा. आता पिल्लं बाहेर येत आहेत आणि उद्या सकाळी लवकर त्यांना सोडण्यात येणार आहे.
7 वाजलेत आणि आपण परत आलोय समुद्र किनाऱ्यावर. आता थोड्या वेळाने या कासवाची पिल्ला पाण्यात सोडणार आहे, त्यासाठी आपण थांबलो. या ऑलिव्ह रिडले कासवाचं नाव त्याच्या कवचाच्या रंगाशी जोडलेलं आहे. त्याचं कवच हे थोडंसं हिरवं दिसतं, त्यामुळे ऑलिव्ह रंग आहे, त्यामुळे ऑलिव्ह रिडले कासव. ही कासवं साधारण 50 वर्षापर्यंत जगतात आणि या कासवांचं वजन 40 ते 50 किलोपर्यंत असतं. एक मादी साधारण 70 ते 180 अंडी एकदम देते.
मी सुहास तोरसकर, वायंगणी, vengurla, सिंधुदुर्ग. वायंगणी किनाऱ्यावर आमच्या इथे कासव संवर्धनाचं काम करतोय आणि गेली 31 वर्ष, हे 31वं वर्ष आहे माझं संवर्धनाचं. इथे सुरुवातच मी पहिल्यांदा वायंगणी किनाऱ्याला सुरुवात केली, त्यावेळी कासवं काही या बीचवर एखाद दुसरं यायचं. त्यानंतर हळूहळू मी कासव संवर्धनाला सुरुवात करून 1, 2, 3 म्हणेपर्यंत आतापर्यंत चांगल्या प्रकारे ही प्रजात वाढलेली आहे आणि 100-150च्या वर घरटी इथे आम्हाला या हॅचरीमध्ये आम्ही ठेवतोय. तर कासव साधारणतः नोव्हेंबर ते मार्च अशा कालावधीमध्ये अंडी लावते. अंडी लावण्याचा कालावधी हा साधारण ह्या पिरियडमध्ये सध्या आहे आणि कासव ही साधारण संध्याकाळच्या वेळी, म्हणजे संध्याकाळ झाल्यापासून उजाडेपर्यंत रात्रीच्या वेळी अंडी लावते. साधारण 20 ते 25, 30 किंवा 40 मीटर वर येते. आपल्याला पाहिजे तिथे ती जमीन शोधते आणि तिथे खड्डा खणून अंडी लावून बुजवून ती समुद्रात जाते. तदनंतर आम्ही ती हळूवारपणे अंडी टबमध्ये भरून दुसरीकडे शिफ्ट करतो. म्हणजे ही हॅचरी आहे आमची आणि तिकडे ती जवळजवळ साधारण 45 ते 55 दिवस त्याचं संरक्षण करावं लागतं. त्यानंतर त्याच्यातनं त्या खड्ड्यातनं साधारण ते परिपक्व झाल्यानंतर पिल्लं वर येतात. मग वर आल्यानंतर आम्ही ती व्यवस्थितपणे पंचनामा करून त्यांना नैसर्गिक अधिवासात दरवर्षी सोडत आहोत. सध्या आमच्याकडे 170च्या वर घरटी झालेली आहेत. आतापर्यंत 48 घरट्यातली पिल्लं आम्ही समुद्रात सोडलेली आहे आणि आज हे 2 बॅचेस आलेले आहेत आणि आता वन अधिकारी येतील, त्यांच्या उपस्थितीत ही आम्ही नैसर्गिक अधिवासात सोडणार आहोत.
वाळूतून हळूहळू धडपडत पिल्लं बाहेर आली. इतकी भारी दिसत होती सगळी इटुकली पिटुकली. समुद्रावर थोड्या अंतरावर त्यांना सोडण्यात आलं आणि सगळी समुद्राच्या दिशेनं धावतच सुटली. कमाल भारी अनुभव आहे. निसर्ग किती सुंदर आहे याचा प्रत्यय इथे येतो. हळूहळू समुद्राच्या लाटेंवरती स्वार झाली आणि समुद्रात आत दिसेनाशी झाली. या जगात प्रत्येकाची एक जागा आहे आणि ती त्याची त्याला मिळायलाच हवी. परतून ही कासवं मोठी होऊन या किनाऱ्यावर येतील अशी आशा ठेवून आम्ही परतलो. होमस्टेमध्ये परत आलो. काकूंच्याकडून अस्सल कोकणी घावण चटणी करायला शिकले. मस्त घावणं खाल्लीत.
इथे लहानसं होमस्टे आहे आणि 3 रूम आहेत सध्या. आणि होमस्टेपासून एक 2 मिनटाच्या अंतरावर बीच आहे. आणि जेवणाचं वगैरे आम्ही सगळं घरगुतीच देतो, मालवणी फूड. त्यामध्ये फिश किंवा चिकन वगैरे किंवा जास्तीत जास्त नाश्ता वगैरे तर हा लोकलच असतो. घावणे चटणी, आंबोळे, शिरवाळे रस, हे जे काय लोकल आहे ते. आणि सगळं हे चुलीवरचं जेवण असतं. होमस्टेचं नाव आहे कोंडुरकर निवास न्याहारी. मोबाईल नंबर आहे 9403595016. गुगल मॅपवर सर्च केलात तर तुम्ही डायरेक्ट लोकेशनवर येऊ शकता.
एक सुंदर आणि थोडा भावनिक करणारा प्रवास संपवून आम्ही परतलो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित. Thank you.